यावर आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास आपण इतर बातम्या बघूयात. छगन भुजबळ यांना यंदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता मावळल्याचं बोललं जात आहे, कारण भुजबळांना फोन आला नसल्याची माहिती सूत्र देत आहेत. भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान नसल्याची चर्चाही रंगतीये. नाशिकच्या झिरवाळ कोकाटे यांना मंत्रिपदासाठी फोन आलाय असं सूत्र सांगतायत, मात्र छगन भुजबळ यांना अजूनही फोन आला नाहीये, त्यामुळे मंत्रिपदाची शक्यता कुठेतरी मावळल्याच्या चर्चा देखील आहेत. या संदर्भात प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रांजल, आपण बघतोय ज्या ज्या मंत्र्यांची वर्णी लागली आहे, ज्या ज्या आमदारांची, त्यांना खरं तर फोन केले जात आहेत, मात्र भुजबळांना अजूनही फोन आला नसल्याची माहिती मिळते. नेमकं काय घडतंय?
वर्षा, आपण जर बघितलं तर जी आतापर्यंत माहिती समोर आलेली आहे, जे आपल्या सूत्रांनी दिले त्यानुसार राष्ट्रवादीच्या 7 जणांना आतापर्यंत मंत्रिपदासाठी फोन हे गेलेले आहेत. यामध्ये आपण जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यातील सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे आणि दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांचा देखील समावेश आहे. मात्र एक जर गोष्ट यामध्ये बघितली तर जे ज्येष्ठ नेते म्हणून ओळख आहेत राष्ट्रवादीचे, त्या छगन भुजबळांना अद्याप फोन हा आलेला नाहीये. आपण जर बघितलं तर छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत, यासोबतच गृहमंत्री देखील मंत्री म्हणून देखील आपली कारकीर्द खरं तर त्यांनी गाजवलेली आहे. यासोबतच ओबीसी चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे बघितले जाते. मात्र जी माहिती सूत्रांनी दिली त्यानुसार अद्याप मंत्रिपदासाठी भुजबळांना यंदा फोन हा आलेला नाहीये. त्यामुळे आता भुजबळांना संधी देण्यात येते की नाही ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर राजकारणात खरं तर काही होऊ शकते, आपण मागच्या काळामध्ये बघत आलेलो आहे. त्यामुळे भुजबळांना आता नक्की काय होतंय, मंत्रिपद मिळतं की नाही मिळतं याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागेल.
निश्चितच प्रांजल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.